हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तर आज आपली छान सकाळची सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर इथे चहा ठेवला आहे आणि चपात्या बनवते. तर चहा चपाती खायला खूप छान वाटतं आणि कधी भाजी चपाती खात असते तर कधी कधी तूप लावून अशी छान चपाती खाऊ वाटते सकाळ सकाळ. आणि आर्याच्या पप्पाला सुद्धा चपाती आवडते चहा बरोबर. तर कोणाला आवडते चहा बरोबर चपाती खायला मस्त अशी तूप लावलेली, मला नक्की सांगा. आणि आता मी चपात्या सगळ्या करून घेते, तुमच्याशी बोलत बोलत चपाती करते. तर खूप पाऊस पडतोय आणि चार पाच दिवस झाले असेल पाऊस खूप पडतोच आहे, लगातार पडतोय आणि भरपूर ठिकाणी असं पाणी साचतंय. भरपूर म्हणजे जास्तच पाऊस पडायला लागलाय आता चार पाच दिवस झालं. पण आपलं कसं आहे, बाहेर जाणाऱ्यांचं खूप हाल होतात पाऊस असला की, किंवा ऑफिसमध्ये मुलांना बाहेर ऑफिस किंवा कामातर्फे जावंच लागतं, तर पाऊस असल्यावर काय करू शकत नाही. तर एवढंच मी म्हणेल की काळजी घ्या स्वतःची. पावसामध्ये सर्दी वगैरे होतात तर ती काळजी घ्या की आपली स्वतःची काळजी घेतली तर आपण दुसऱ्यांची म्हणजे आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकतो. तर त्यामुळे मी एवढंच बोलेल की पाऊस भरपूर आहे, तर स्वतःची काळजी स्वतः घ्या आणि त्याचबरोबर दुसऱ्या तुमच्या कुटुंबाची पण घ्या. तर आता मी छान चपात्या करून घेते, त्याच्यानंतर सगळी बाकीची कामं करणार आहे. तर त्यांना आर्याच्या पप्पाला पहिली चहा चपाती देते. आणि आता वाजलेत आठ. तर माझे आणि मी एक म्हणेल की जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना आणि माझ्या व्हिडिओवर तुम्ही आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल ते सबस्क्राईब करा, छान छान असं लाईक करा. तर आता मी चपात्या बनवून घेते आणि हे बघा अशी चपाती माझी असते. तर आता जेवणासाठी सुक्या चपात्याच करते आणि खायला थोडंसं खायला तूप किंवा तेल असं लावून छान लागतात चहाबरोबर चपात्या. तर आता सगळ्या चपात्या करून घेते आणि चला नंतर बोलूया, पण व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला.
तर आता माझ्या छान चपात्या करून झाल्यात, हे बघा. आणि आता तर आर्या घरी आहे. तर सकाळ सकाळ मी ह्याच अवतारात असते, नंतर चेंज करते, कारण मला सकाळी सकाळी साडी किंवा काही असं व्यवस्थित नाही जमत कम्फर्टेबल, त्यामुळे मला मॅक्सीवर फटाफट कामं जमतात. तर मॅक्सीवरच असते सकाळ सकाळ, नाश्ता वगैरे करत असते तेव्हा. तर चहा चपाती नाश्ता वगैरे झाला आमचा आणि त्याच्यानंतर मी सगळं किचनचं आटपून घेतलं, कारण मग नंतर बसलं की बसून जातो, त्याच्यामुळे मग मी सगळं पटापट कामं करायला सुरुवात केली. तर आता भांडी घासते, त्याच्यानंतर मशीन वगैरे लावून घेते आणि लादी पुसून घेते.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
देवाची गाणी मस्त लावून आपली घरातली सगळी कामं फटाफट करून घेते आणि मन पण आपलं प्रसन्न होतं आणि देवाची गाणी ऐकल्यावर प्रश्नच नाही, खूप छान वाटतं. सकाळ सकाळ मग देवाची गाणी लावते आणि त्याच्यानंतर आपली एक ठरलं तर मग आणि लग्नानंतरची गोष्ट असते स्टार प्रवाहावरची सिरियल, ती बघत बसते. तर हे ने दोन सिरियल असतात ना, ते मला खूप आवडतात.
कशाला नको ते उद्योग करता तुम्ही? जर तुम्ही पकडले गेले असते तर कितीला पडलं असतं ते? नाही ना.
आता माझी नाश्त्याची भांडी वगैरे घासून झाली आणि किचन वगैरे सगळं स्वच्छ केलं. अर्धी अर्धी कामं तर झाली माझी. कपडेला मशीन, कपड्याची मशीन वगैरे लावून घेतली आणि आता मी भाजी साफ करते. घेवड्याची शेंग बनवणार आहे. तर आता मला काही टिफिन नाही, आज आर्याला सुट्टी होती त्याच्यामुळे भाजी काही साफ करून घेतली नाही, नाहीतर आदल्या दिवशीच मी भाज्या वगैरे साफ करून घेते. तर आता घेवड्याची शेंगीची भाजी बनवते आणि बटाटे उकडले त्याचा मस्त असा रस्सा बनवते. चपात्या तर आहेत. तर आता वाजले साडे अकरा. इथे मटकी भिजायला घातली होती मी, त्याचं पाणी सगळं काढून घेतलं आहे आणि ते आता कपड्यामध्ये बांधून ठेवते. आणि त्याच्यानंतर घेवड्याची शेंगसुद्धा साफ करून झाली, ती बनवते. तर फटाफट आता जेवण बनवून घेते. शेंग इथे फक्त तेलामध्ये छान परतून घेतले आहे आणि आता तेलामध्ये लसूण टाकून ती घेवड्याची शेंग आपण करणार आहोत. तर नुसतंच लसूण टाकला आणि त्याच्यामध्ये नुसती गवार घेवड्याची शेंग, गवारीची शेंग असं टाकून लाल मिरची, आपले घरगुती मसाला असतो ना तो तो टाकायचा आणि मस्त असं मीठ टाकून थोडी रसरशीत भाजी करू शकतो किंवा सुकी भाजीसुद्धा आपली खूप छान होते. तर त्या पद्धतीने आता मी भाजी बनवते. ही माझ्या आईची पद्धत आहे, ती तुम्हाला सांगितली करता करताच.
एका बाजूला घेवड्याची शेंग मी करून ठेवली, ती वाफेवर होते छान, थोडंसंच पाणी टाकलं. त्याच्यानंतर दुसऱ्या गॅसवर आहे ना मी कढई ठेवली, तेल गरम केले आणि त्याच्यात राई, जिरं, कांदा, कढीपत्ता असं छान फोडणी दिली आणि त्याच्यात उकडलेलं बटाट्याचं कालवण करायचं आहे आपल्याला. तर खूप सुंदर असं सिम्पलच असतं, पण खूप कालवण छान लागतं, ते सुद्धा तुम्ही करून बघा. तर आपला घरगुती मसाला मी टाकून त्याच्यामध्ये पातळ असं जसं तुम्हाला किती पाहिजे असेल तितकं पाणी टाकून पातळ करू शकता. हे सुद्धा कालवण खूप छान लागतं. उकडलेले बटाटे कुस्करून असे टाकायचे त्याच्यामध्ये. मस्त अशी भाजी झाली. वाव, हे बघ, अशी भाजी मला आवडते. नुसती वाफेवर पण घेवड्याची शेंग छान होते, पण आता थोडंसं पाणी टाकलं शिजवण्यासाठी. तर आता आपली भाजी झालेली आहे इथे आणि इथे कालवण पण मस्त झाले आहे बघा. अजून बटाट्याचे बारीक फोडी पण करू शकतो आपण. त्याच्यावर आता मस्त अशी कोथिंबीर टाकायची आणि खूप छान कालवण लागतं. हे बघा, तर हे आमच्या तिघांची म्हणजे छोटी फॅमिली आहे, त्याच्यामुळं आम्हाला हे भरपूर होतं. हे बघा, जेव्हा जेवण दाखवते ना भाजी वगैरे, तर ती भाजीचं प्रमाण म्हणजे आम्हाला एवढंच लागतं, खूप कमी भाजी लागते आणि आमची छोटी फॅमिली तिघंच आहेत आम्ही, त्याच्यामुळं मग मी जास्त बनवत नाही. सकाळी जे बनवलेलं ते संध्याकाळी खात नाही, राहतं असं नाही, राहत नाही असं नाही, शिल्लक राहते सकाळची भाजी संध्याकाळी, पण ती असेल तर मी त्यांना देत नाही, आवडीचं असेल तरच देते, नाही तर मीच खाते. पण शक्यतो खूप कमी भाजी वगैरे मी प्रमाण कमी बनवते, जास्तच भाजी जास्त भात वगैरे घालून ठेवत नाही, त्याच्यामुळे सगळं तुम्ही बघत असाल कालवणा भाजी खूप कमी आहे, तर तेवढंच आम्हाला लागतं. तर त्याचं कालवण खूप छान लागतं. आर्या तू खाऊन बघ ना, आर्याच्या खूप खाण्याच्या हे चोचले.
तिच्या आवडीच्या भाजी असेल तरच ती पोटभर जेवते, नाहीतर मग ती खूप कंटाळा करते.
चला तिला ताट देते.
तर तुम्ही ना अशा पद्धतीने बटाट्याचं कालवण केलं ना तर बघा, नक्की करून बघा, खूप छान लागतं चवीला. आणि काही आपण टाकायचं नाही, नुसतंच कांदा आणि आपला घरगुती मसाला तोच टाकून केलाय, खूप छान लागतं. भाताबरोबर तर अप्रतिम लागतं. तर आता कालवण केलंय, घेवड्याची शेंगेची भाजी बनवली आहे. तर जेवण बनवून झाले, तर वाजले पावणे बारा. तर तिने सकाळी पाऊस आहे तर लवकर उठायला होत नाही आपल्याला आणि कंटाळा येतो. मस्त असं बाहेर पाऊस पडतोय आणि छान झोपायला किती छान वाटतं ना. तर जरा थोडं उशिराच उठले मी, त्याच्यामुळे आर्याला पण उठून नाही दिला. आज सुट्टी होती तर म्हटलं झोपू दे.
पण कामाचा काही एंड नाही, आपल्या घरातली कामं तर करावीच लागतात. तर चला व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.